फाटली ग माझी चोळीन फाटली ग धुता धुतान फाटली ग धुता धुता. माझ्या बंधवाला सांगान वाड्यात ग जाता जाता, वाड्यात ग जाता जाता, वाड्यात ग जाता जाता. फाटली ग माझी चोळी भाया सोडून बगलला न भाया सोडून बगलला. माझ्या बंधवाला सांगान माझ्या जीवलगाला, माझ्या जीवलगाला न माझ्या जीवलगाला. फाटली ग चो फाटली ग माझी चोळी लाग सोडून भुजवरी न लाग सोडून भुजवरी. हौशा बंधुराया माझा न रुसवार तुझ्यावरी, माझा रुसवार तुझ्यावरी न रुसवा माझा तुझ्यावरी. हिरव्या ग चोळीचा फाट लाग डावा लाग न फाट लाग डावा लाग. हावशा ग बंधू माझा न दिंडी घेऊन आला वाघ, दिंडी घेऊन आला वाघ न दिंडी घेऊन आला वाघ. बंधूजी ग घेतो चोळी सीता मालन मारी हाकान सीता मालन मारी हाका. चोळी उनाक घेऊ नकान नंदा दिल्यात थोर लोका, नंदा दिल्यात थोर लोकान नंदा दिल्यात थोर लोका. चोळ्यावरी बाई चोळ्या वलन माझी ग वाकली न वलन माझी ग वाकली, वलन माझी ग वाकली न बहीण भावाला एकली. बंधूजी ग घेतो चोळी वज माझ्या ग वलनीवरी न वज माझ्या ग वलनीवरी. वाणीच्या ग बंधूजीची न हाय माया माझ्यावरी, माया हाई माझ्यावरी न हाय माया माझ्यावरी. चोळ्यावरी बाई चोळ्या माझ्या वलनी देते गाठी न माझ्या वलनी देते गाठी. हौशा बंधू माझा गदर महिन्याला र येतो चाटी.
दर महिन्याला येतो चाटी न दर महिन्याला येतो चाटी. चोळ्यावरी बाई चोळ्या माझ्या वलनी आला पुरण माझ्या वलनी आला पुर. सांगते मी बंधुजीला न नवा निघाला मोती चूर. नवा निघाला मोती चूर न नवा निघाला मोती चूर. चोळी शिव शिंपी दादा मोती लावून पसा पसा न मोती लावून पसा पसा. मोती लावून पसा पसान चोळी जायची दूर देशा. चोळी जायची दूर देशान चोळी जायची दूर देशा. चोळी शिव शिंपी दादा काय घेशील शिवनावळ न काय घेशील शिवनावळ. सीता माझी मालयन न चोळी जोगी चंद्रावळ. चोळी जोगी चंद्रावळ न चोळी जोगी चंद्रावळ. माझा अंगोलट बाई शिंपी दादाला काय ठाव न शिंपी दादाला काय ठाव. शिंपी दादाला काय ठाव न बंधू आपुली भुज दाव. बंधू आपली भुज दाव न बंधू आपली भुज दाव. धन्यवाद. ओवी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि the great Indian चॅनलला सबस्क्राईब करा.